वर्ध्यातील देवळीमध्ये भाजपच्या वतीने एक नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवकांसाठी नामांकन दाखल. माजी खासदार तडस गटाला अकरा तर आमदार बकाने गटाला मिळाल्या नऊ जागा. वर्धा जिल्ह्यामध्ये सहाव्या दिवशी रविवारी अध्यक्षपदासाठी तेरा तर सदस्यपदासाठी दोनशे सदतीस नामांकन अर्ज दाखल. वर्धा जिल्ह्यामध्ये सहा नगरपालिकेच्या निवडणुका. सस्पेन्स पॉलिटिक्सची खेळी चंद्रपूर जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीमध्ये बघायला मिळते. कालपर्यंत एकावन्न उमेदवारांनी नामांकन अर्ज केले दाखल. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठीच्या एकवीस उमेदवारांचा आहे समावेश. पुण्याच्या तळेगाव दाभाडे निवडणुकीसाठी उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल. उमेदवारांकडून मोठं शक्ती प्रदर्शन करीत डीजेच्या नादात उमेदवारी अर्ज दाखल. जळगावमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लगबग. नशिराबाद नगर परिषदेची पहिलीच निवडणूक. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर, प्रत्येक केंद्रावर कडेकोट पोलीस बंदोबस्त. बदलापूरमध्ये भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. विधानसभेमध्ये झालेला चमत्कार खऱ्या अर्थानं या नगरपालिकेमध्ये होईल, आमदार किसन कथोरे यांचं वक्तव्य. पंढरपुरामध्ये काँग्रेस आगामी निवडणुकीसाठी मैदानात. डॉक्टर प्रणिता भालके यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भाजपच्या विरोधामध्ये सक्षमपणे लढू, डॉक्टर प्रणिता भालके यांचं वक्तव्य. वर्ध्यामध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर. रवी बालपांडे यांचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल. मनीषा कायंदे यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज करण्यात आला दाखल. बीडच्या अंबेजोगाईमध्ये दोन्ही राष्ट्रवादींची आघाडी. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष राजकिशोर मोदींची माहिती. बीडमध्ये आगामी निवडणुकीआधीच राजकीय समीकरण बदलली. आगामी निवडणुकीसाठी पवारांच्या राष्ट्रवादीकडून अश्विनी जाधव यांनी भरला अर्ज. माजी आमदार रमेश कदम यांच्या नेतृत्वाखाली अर्ज दाखल. मोहोळ नगर परिषदेत तिरंगी लढत होण्याची शक्यता. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.